नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ब- आम्ही आलो मावशीकडे. मावशीकडे अचानक कसरून झालं, अचानकच आलं. तुम्हाला दाखवते, चला तर. हे बघा, आई पण आल्या.
बघा ना. आहेत ते तिकडं तिकडं संडास मध्ये, बाथरूम मध्ये बाथरूम मध्ये बघ किती आहे.
कुठं हा? हां, तिकडं. <laughs> हे बघा, हे बघा वरती कसरून बघा. हे बघा किती अचानकच आलं.
ए Priynka, ए हे बघ, हे बघ.
हा, ते बघा.
होय, बाथरूम मध्ये बघ, लाईट लाव आहे.
हो, हे बघा इकडे सगळे कसरूनच आहेत.
सुरट सुरट काय बोलतात तो त्यांना.
बाथरूम मध्ये पण झालेत.
ते अचानक आलं.
हे बघा, अचानक आले. हे बघा, आणि हे जर अंगाला लागलं ना तर भरपूर खाज सुटते.
मग येडा होतो माणूस, कुजली होते अंगाला.
हे बघा. हम्म
मना काय सुधरत. वरती बघ, वरती किती आहे हे बघ.
हम्म हे बघा भरपूर आहे बाथरूम मध्ये. एक जर अंगाला लागलं ना तर भरपूर त्रास होतो.
कशाने झाले असतील हे?
हे बघा, हे बघा कबलांना वगैरे वाशांना वगैरे सगळीकडे आहेत. हे बघा, ह्याचं जर कसू लागले ना अंगाला तर भरपूर खाज सुटते.
उषा बदलला हे आता ला- दाखवलंस ना? हो, आता बदललं.
हे बघा सगळीकडे कसरून झाले. हे बघा, आता भांडे वगैरे सर्व काढताय आणि झाडून घ्यायचं आहे आपल्याला, कारण एक जर लागला ना अंगाला तर भरपूर त्रास होतो. चला,
ह्याच्यावर आहे तो, ह्याच्यावर आहे. हो, ह्याच्यावर जाम आहे ते बघ.
हम्म सांभाळून पकडा.
बॉटल
हे बघा बॉटलवरती वगैरे
आता
हात सांभाळून लावा, नाही तर हाताला लागलं तर.
दे बरं दे.
चढू काय मी?
नको नको, तुला नाही चढवायचं. दे. थांबू बाई, हे हे इकडं आहेत ना कोपऱ्यात.
पूर्ण घरात क कसरून झालं. आता पूर्ण घराची साफसफाई करायला लागेल.
अचानक कशी काय आली ती एवढी? आले तेवढ्याला झाडतो. हे बघ किती.
आजच आली का?
नाही आले.
दोन तीन दिवस झाले. देवा थांब आहे तो.
दोन तीन दिवस झाले, एक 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 येऊन जास्तच वाढलंय.
दे बघू दे आता. हा मस्त ना त्या हे बघ, ह्याच्यात बघ.
हे बघा असे भांड्यांच्यात वगैरे जाऊन बसले.
बाय भुतारा दे ग. काय असं भुतारा बांधशील काय ग काठीला, त्या काठीला म्हणजे
हम्म.
मग आमच्याकडे झाडू आणू हाय काय तुझ्याकडे?
हो लाल झाडू आहे ना आपले.
थांब मी घेऊन येते.
हो थांबा थांबा, तिच्यानेच पाडा, मस्त निघतील.
नाही भुताला पाडतो ते.
हम्म. ते बघा मावशी मस्त झाडून एक वाढत आहेत. एक लागला तर किती भारी पडेल.
बाहेर काय माल्यावर पण मातीत काढली.
मला पण झाले
या माल्यावर पण
जाम झालं. पायाला लागल मग चप्पल घाला ना पायात.
पायात चप्पल घालून काय करते थोडीशी
नाही पण ते पायाला लागलं तर परत मग त्रास होईल.
पायाला नाही. तुम्हाला त्रास होतो ना बस.
ह्या हांड्यांच्या पण पाठी आहेत का?
काय माहिती.
ते काढायला लागतील. देता माझ्याकडं? पायाखाली भरपूर पडले आहेत. हे बघा भरपूर आहेत, पण एक जर लागला तर भरपूर त्रास होते. ते कसू भरपूर लागतात ना.
कसू लागतात म्हणजे नाही खाली टाकू काय का? हो टाक टाक, भरून टाकतो टाक. हे बघ.
ते बघा तुम्ही साईडला व्हा आणि त्या हातावर पडेल.
हे बघ, हे नका. हा. नाही खालचं पण जमा कर. याच्या पिशवीत गोळा कर.
हम्म.
हे बघ, हे बघ. नाही हे मेलेलं आहेत बाई. नाही मेलेलं ते तसंच होतात गोला. तर
हां ते थोडा वेळ हल्ल हलवले नाही ना चांगलं होते सरळ चालायला.
बघ पिशवीत गोला खरं. हम्म.
हे बघ, तू द्या पाहिजे आता असो बाय. हा हा मोठा भांडा त्याच्यात पण असतील. ठीक आहे, झाडू घे वरना फिरवाय. होय, वरना फिरवाय झाडू घे.
थांबा दे, ह्यांना पाडून दे, अंगाला लागतील माझ्या. मग आता वाट बघतोय.
ते उठले नव्हते ना लोक, आता उठली. हे बघा किती झाले, अजून पाडलेलं पण नाही आहेत, थोडेसे हलवले. इकडे भांडे वगैरे काढून ठेवलेले आहेत सर्व. हे बघा.
पडशील हो.
मग आल्यावर तर बघतील तिथे. म्हणून वाट बघत होतो.
सरडवा Priyanka हे बघ सरडवा.
हो मग तेच.
मग तू बोलतोस का मेले
<laughs>
म्हणतो मेले.
ते गोल गोल होतात तसं.
गोल गोल होता तो मेल्यासारखं.
हम्म. परत हा इकडे परसावन. हा बघा इकडे वाडा. हा बघा वाडा, एक वासरू आहे. हा बघा, हा बघा आईंचं इथं वासरू आहे, मस्त एकदम सॉफ्ट. हा बघा. ए सोनू, सोनू इकडे आहे पेरूचं झाड. हे बघा पेरू झालेत पण कोवले आहेत, छोटे छोटे आहेत, अजून खाण्यासारखं नाही झालेत. हे बघा पूर्ण पेरू भरलेली आहे. हे बघा इकडे वांग वांगी आहे. हे बघा मस्त साईज झाले वांग्यांची.
त्यांना कुठनं आले असतील ते?
ते उन्हाने घरामध्ये शिरल्यात. हे बघा वांगी. बघा इकडे पण चालतोय.
कुठं?
हा बघा. हम्म. हे बघा, भांड्यांच्यात पण आहे.
पडत नाही ते.
हम्म.
पडत नाही बघ.
चिकटूनच राहतात ना
हम्म.
एकदम चिकटून. हात नका लावू.
कसं हा आहे ना.
हम्म. असं ठोका पलटी करून.
दे मग होय का ना काढाय पाहिजे.
हम्म. परत वरती भांडी देऊया. पडला पडला तो बघा पडला. हे
गाठ मारून ठेव.
हम्म. हे बघा किती कसरून झाले.
ते बघ चालतायत बघ आतमध्ये.
हम्म, गाठ मारून ठेवा. ते बघा पूर्ण झाडलेलं आहे आईने.
काय आहे तुझी? काय पुढं काय काय पुढं अजून हे.
तर इकडे आईने झाडून झालेलं आहे पूर्ण. ते बघा इथे कसू होतं कसरून ते सर्व काढलेले आहेत. आणि आता पुन्हा भांडी लावून ठेवलं.
हम्म. का कालर निष्ठी झाली.
हे बघा इकडे पण कसरून आहे.
कोण?
हे बघा ह्या साईडला ह्यांची चूल आहे आणि ते चुलीच्या इथे पण झालेत. हे बघा
बायांना जमा कर ना ग.
बघा, ह्याला आमच्याकडे कसरून बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्याचे जर कसू लागले ना अंगाला तर माणूस येड्यासारखा पागल होतो, एकदम खतरनाक. एवढी खाज वगैरे सुटते आणि पूर्ण जलजल होते.
आहेत काय होतं हे बघ पारी व्हायची.
वया ना बाय, मारून टाक हातावर.
खेकड्या जशा जमा करतात तशा कसरून जमा करायला होतात.
हम्म.
काय वाईट काय करतो? कपडे कपडे बाई आतमध्ये.
ते बाहेरच आहेत, ते बाहेरच राहू दे.
कोण नाही पाहायला लागल कसू तुझ्या हो अंगा उडाला मग एक.
बरोबर ह्याच्यात पण नाही. ह्याला काय वाईट काय
हो बघ, एक आहे बघ वर. आबा आबा
हम्म.
ना पडला ना.
आतमध्ये आतमध्ये
पडला पडला.
काट्या मेलेत ना ते हवेने उडतात.
चालायची सुरुवात करतात तर म्हणजे हव्याने. काय देवा, हे कशाला म्हणतील बा?
पाव्याची फुला उगावली बघ. त्या मागतील त्या त्या.
जामच आहे.
हा बघ माझ्या इथं चढलाय काढ.
हो,
अगं काय काय मोठं लागला ना.
ते बघा, हात नको लावू. त्या बघ हातानेच पकडलं.
ह्या बाजूला आहे तो माझ्या ह्याला पण भुताना मारलं, मारून टाक त्या. हे बघ, हे बघ, इथं पण आहे.
दार बाबा उघडा आहे.
कोण आहे घरामध्ये? हा
कुणाचा?
काय माहिती माहिती ना.
हा मारायचं कोणी मारतो तो. चलता तो.
चला तर मावशीच्या इथं भरपूर कसरुंड झालेली आणि ती आईने आणि मावशीने पूर्णपणे घर साफ करून घेतला. आणि कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर टाटा बाय बाय.